वैद्यकीय क्षेत्रातील अत्यंत अवघड आणि किचकट अशी पहिली शस्त्रक्रिया श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात डॉक्टर संजीव ठाकूर यांनी अत्यंत यशस्वीपणे पूर्ण करून दाखवली आहे.
डॉक्टर संजीव ठाकूर हे डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेज आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता आहेत. त्याशिवाय डॉक्टर संजीव ठाकूर हे देशातील एक नामांकित शस्त्रक्रिया विशारद असल्यानं वैद्यकीय क्षेत्रात लागणाऱ्या अत्याधुनिक साधनांची निर्मिती करणाऱ्या एका अमेरिकेतील कंपनीनं कोणत्याही रुग्णाची शस्त्रक्रिया करताना अधिकचे चिरफाड न करता ती सुलभ झाली पाहिजे याकरिता सतरा अठ्ठ्याऐंशी four K camera laparoscopy system नावाचं अत्याधुनिक यंत्र तयार केलं आहे. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करताना कोणती अडचण येते, याची उपयोगिता सरळ आणि सोपी आहे का, याच्या परीक्षणासाठी डॉक्टर संजीव ठाकूर यांची निवड केली आहे, अशी माहिती डॉक्टर विशाल गुरव यांनी दिली.
सो हमारा प्लान है इंडिया में लॉन्च करने का in the month of September या फिर अक्टूबर. हमने सर के एक्सपीरियंस के हिसाब से, सर का आपको पता ही है मोर देन ट्वेंटी फाइव इयर्स का एक्सपीरियंस है और सर जिस हिसाब से स्पेशलिटीज़ में काम करते हैं, even cancer surgeries, open surgeries, laparoscopy, cystoscopy, hysteroscopy, इतनी सारी सर्जरीज करते हैं. तो सर के हम हॉस्पिटल में अराउंड दस से पंद्रह सर्जरीज रोज़ के होते हैं. तो इस हिसाब से हमने एक वोक प्रोग्राम के अंतर्गत, जिसमें हम बोलते हैं वॉइस ऑफ कस्टमर, उसके अंतर्गत हमने सर के पास इंडिया में पहली बार डेमोन्स्ट्रेशन के लिए वन सेवन एट एट आपके गवर्नमेंट हॉस्पिटल सोलापुर में रखा है, जहाँ पे सर आपके इमेज टेस्ट करेंगे, वीडियोस टेस्ट करेंगे. इसके अंदर बहुत सारी स्पेशलिटीज़ में सर्जरीज कर सकते हैं, जिसमें आप आई सी जी वगैरह इसके अंदर एडवांस फीचर है वो सर टेस्ट करेंगे और सर अपना ओपिनियन देंगे कि कहाँ पर पेशेंट को ज़्यादा फ़ायदा है, आप सिस्टम में और क्या चेंजेस कर सकते हो, उस हिसाब से हम सर का एक रेफरेंस पॉइंट लेंगे. इसलिए हमने सर के यहाँ पर one seven eight eight Stryker four K camera system रखवाया है.
दरम्यान या नव्या तंत्रज्ञानामुळे पित्ताशयाची पिशवी काढणं, स्वादपिंडाचे खडे काढणं, हर्निया, बॅरिॲट्रिक सर्जरी, हिस्टोरी, पोटातले वेगवेगळे विकार तपासणं आणि योग्य वेळेत शस्त्रक्रिया करणं, याशिवाय छातीचे कॅन्सर, पोटातील विकार, आतड्याचे रोग आदींवर तात्काळ उपाय करणं सोपं जाणार आहे. भारतात पहिलाच प्रयोग आम्ही सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात उपलब्ध करून घेतला आहे. अधिकाधिक रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. या सर्व शस्त्रक्रिया मोफत करण्यात येतात, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली. दरम्यान मुंबई, पुणे आणि हैदराबाद इथल्या मोठमोठ्या रुग्णालयात ज्या पद्धतीच्या शस्त्रक्रिया केल्या जातात त्याच पद्धतीच्या शस्त्रक्रिया सोलापूर इथल्या शासकीय रुग्णालयात उपलब्ध करून देण्याचा मानस देखील अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी यानिमित्त व्यक्त केला.
कुठले ऑपरेशन नाही की जे मला दुर्बीण होत नाही. तुम्ही कुठले कॅन्सर असो किंवा आपली गर्भपिशवी असो, तिला गर सडली असल्यास तिला कॅन्सर असो, पोटातला कॅन्सर असो, पोटातले वेगवेगळ्या प्रकारचे हरणे असो, वजन कमी करायचं ऑपरेशन, ते माझ्या मते भारतातलं हे एकमेव सेंटर आहे इथे मोफत होतं. एम्सचंसुद्धा होत नाही, त्याला इन्स्ट्रुमेंटचा तरी खर्च येतो, आपण तोही होत नाही, पण ते सगळं शासनाच्या माध्यमातून होतं आहे. आणि गरज असल्यास तुम्ही आमच्याकडे स्टे मूळव्याध स्टेपलर आम्ही स्टार सर्जरी परवाच केलेली आहे. हे माझ्या मते सोलापूरला पहिलं झालेलं ऑपरेशन आहे. याला आपण कॉन्स्टिपेशन जेव्हा लोकांना तीन तीन दिवस संडास होत नाही आठवड्यातून, तर त्या लोकं त्या आयुष्यभर जुलाबाचे औषध घेत राहतात. पण त्यांनी जर आमच्याकडे आले आणि तपासण्या केल्या आणि त्यांना जर हा आजार निघाला की जे संडास होत नाही, त्याला आम्ही दुर्बिणीतून ऑपरेशन करून ते नक्कीच बरे होत.